तर नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Gavran sheti Ani kothimbir या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज या मेथीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपण मेथी पेरणी करतानाचा हा व्हिडिओ टाकला होता. तर कोणतं बी आहे, कोणतं खात आहे, कोणतं पेरणी केलेली आहे, पण ते व्हिडिओमध्ये आहे. तर ही मेथी बघू शकता, आज कंप्लीट याला पंचवीस सव्वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. पण सध्या मार्च आहे, मार्चचा महिना चालू असल्यामुळे सध्या उन्हाचं तापमान पण थोडं जास्त आहे, टेम्परेचर, त्याच्यामुळे याची थोडी हाईट फक्त वाढत नाही. तर एक दोन फवारण्या पण केलेल्या आहेत त्यानं, पाण्याचं नियोजन पण मस्त पद्धतीनं केलेलं आहे. तर हे बघू शकता, मिनी स्प्रिंकलरचा वापर केलेला आहे या मेथीसाठी. आणि कडणी जे आहेत ते पाणी जात नाही कधी, थोडं वारं सुटल्यामुळं जर पाणी गेलं नाही तर त्यांनी रिन पाईपाचा सुद्धा वापर या प्लॉटमध्ये केलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे बघा बांधाच्या कडेला वगैरे रिन पाईप टाकलेला आहे, जेणेकरून बांधाच्या कडेला सदा आपल्या मेथीला पाणी जावं. तर बरेच शेतकरी एवढं नुसतं स्प्रिंकलर टाकलं की परत बांधाच्या कडेचं वगैरे तसंच राहतंय, वाऱ्यानं पाणी जात नाही, म्हणून मेथी सदा किंवा कोथिंबीर असेल तर ती व्यवस्थित पद्धतीनं येत नाही. ह्या मेथीमध्ये सध्या थोडं तुम्हाला हे कुठं बुटं दिसत असेल, हे आहे की कारण त्याचं एकच आहे की पाणी न गेल्याचं आहे. हे बघू शकता, हे न पाणी गेल्यामुळं असे को मेथी उगवलेली आहे. आणि जिथं जास्त पाणी गेलेलं आहे, जिथं जास्त जवळजवळ चिमण्या असतील तर ते मेथी अशी एक नंबर अशी मेथी या कडक तापमानामध्ये सुद्धा आलेली आहे. तर हे बघू शकता मेथी कशी आहे, हे कमेंट करायला विसरायचं नाही, कशी आहे कशी नाही. आणि एवढा कडक तापमान असताना सुद्धा ही मेथी एक नंबर असं या शेतकऱ्यांना आणलेली आहे. आता भावाचं तर काय आपल्या कोणाच्याच हातात नाही, पण मेथी किंवा कोथिंबीर हे चांगलं आणायचं किंवा त्याला हिरवीगार आणायची, जास्त माल कसा निघेल हे आपल्या हातात आहे. तर तुम्ही बघू शकता हे मिनी स्प्रिंकलरचा वापर या मेथीच्या प्लॉटमध्ये केलेला आहे. तर तुम्ही रिन पाईपाचा पण वापर करू शकता, असं नाही की मिनी स्प्रिंकलरच वापरावं. रिन पाईपावर सध्या मेथी असो कोथिंबीर असो नंबर एक येते. तर ह्या दोन ओळीमधलं अंतर जे आहे ते नऊ इंच आहे, हे तुम्ही बघू शकता नऊ इंच आहे. आणि मेथी कशी आहे हे बघा, हिरवीगार आहे, कुठं पान करपलेलं नाही ना कुठं पान अजून पिवळं सुद्धा झालेलं नाही, हिरवीगार अशी कोथिंबीर आलेली आहे. फक्त याला थोडी पाण्याची कमतरता आहे, त्याच्यामुळे हे जी हाईट वाढत नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असल्यामुळे कोथिंबीर आणि मेथी याची हाईट जास्त वाढत नाही, ह्याच हाच प्रॉब्लेम असतो जास्त करून. कारण की तुम्ही पाणी वगैरे जास्त द्या थोडं कोथिंबीर किंवा मेथी तापमान जास्त असल्यावर, आणि उन्हामध्ये कोणीही पाणी देऊ नका, मेथी असो किंवा कोथिंबीर असो, जेवढं रात्री आणि दिवस मावळायला सकाळी जेवढं होईल तेवढं तुम्ही पाणी देऊ शकता. तर हे बघू शकता मेथीचा प्लॉट कसा वाटला हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या, कारण की असेच आता उन्हाळ्यात आपल्याला मेथीचे किंवा कोथिंबीरीचे सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.